आता मुकाट्या बसणार नाहीत. आम्हाला फक्त पाटलाचा आदेश यावा. आम्हाला पाटलानं सांगितलं की आम्ही पूर्ण महिला रस्त्यावर उतरून त्यांच्या घराने घुसू, हे आम्ही ठरवलेलं आहे आता. आणि त्यांची निवडणूकच कशी होती ती बघू आम्ही. हा, आमच्या पाटलाचा नाही जर त्यांनी न्याय दिला तर त्यांची निवडणूकच आमचा मराठा समाज महिला मंडळ आम्ही रस्त्यावर उतरू सगळे. आज
अ, कुठंतरी अ, याचा परिणाम जे तर मतपेटीवर किंवा जे तर येणाऱ्या इलेक्शनवरती होईल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के होणार. मतपेटीवर एकाही पुढाऱ्याला एकही मतदान, कोणताही पक्ष असू दे, आम्हाला येऊन ते पक्ष म्हणायचे नाही. सत्ताधारी तर गप बसलेले आहेत, पण विरोधक सुद्धा रस्त्यावर यायला तयार नाहीत. आज आमच्या मराठा समाजासोबत कोणताही पक्ष यायला तयार नाही. आम्हाला त्यांनी ते सरकारवरच नाही तर विरोधी बाकावर सुद्धा आवाहन करायचे, तुम्हाला सुद्धा उद्या रस्त्यावर यायचं असेल तर तुम्ही आमच्या मराठा समाजासोबत या. जोपर्यंत तुम्ही मराठा समाजासोबत येणार नाही ते पक्षी सगळे खड्ड्यात गेले. एकही पक्षाला आम्ही गावात येऊन देणार नाही, एकही मतदान होऊन देणार नाही, करणार बी नाही.
ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात जे तर अ, मराठा समाजाचे आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु त्यामध्ये पण अशा अडचणी येत आहेत.
आमचे आमदार खासदार हे मराठीचे म्हणणारा हे मुद्दा हे आमचेच आमदार गाव खासदार गांडून निघलेत. आमचे जर खरं मर्द जर असते तर हे बाकीचा समाज एवढा बोललाच नसता. आणि सरकार का झुकत नाही? हे सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे, आमचेच लोक गद्दार आहेत. पहिल्यापासून शिवाजी महाराजांच्या काळापासून स्वतःच्याच लोकांनी गद्दारी केली. जे आम्ही आमचे म्हणून ते ज्या गादीवर बसलेत ते आज घर सोडायला तयार नाहीत. हे आमदार खासदार मुख्यमंत्री जे आहेत विरोधी पक्ष सगळ्यांनी एकच दिवस आमर उपोषण करून पहा, आमर उपोषण काय असते त्यांच्या लक्षात येईल. पाटलाचा आज पाचवा दिवस आहे, काय हाल होत असतील, काय समोर चालू आहे. इथं ज्या टायमाला सराटी आंतरवलीमध्ये येईन त्या टायमाला कळ हे घराच्या आत एसीच बसणारे लोक आहेत. हे सत्ताधाऱ्याला आता इथून पुढे माफी नाही, ते कोणत्या पक्षाचे असू, पक्षीपेक्षा आम्ही सगळे खड्ड्यात गेली.
अ, ज्या पद्धतीने जे आहे तर आपण बघू शकतो की मराठा आमदार असतील किंवा मंत्री असतील, अ, सरसकट जे आरक्षण पाहिजे होतं मराठा समाजाला सरसकट आरक्षण कुणबी पद्धतीने द्यावं, तर हां, तर कुणबी म्हणून जे आहे तर न द्यावं असं जे आहे तर आपण बघू शकतो.
सरसकट हो.
मागं नारायण राणे सुद्धा जे आहे तर त्याबद्दल म्हटले होते.
हे नारायण राणे झाले हे पहिल्यापासून यांची अवलादच गद्दारी हो. यांनी किती पक्ष बदलले, यांच्या पैसे काय कमी, आणि यांना कुणबी पाहिजे का कोणतं पाहिजे, यांना आरक्षणाची गरजच नाही. हे आमच्यासारख्या आमच्यासारख्या मराठा समाजाच्या निच्या नावावर यांनी मुख्यमंत्री पदापर्यंत गेलेत.
अहो त्यांनी दहा दहा पिढीचं साठवून ठेवलेलं आहे, त्यांना काय गरज आहे?
आज त्यांना म्हणा तुम्ही रस्त्यावर या, समाज काय करतोय, समाजात लेकराचे काय हाल आहेत, शिक्षणासाठी काय अडचणी आहेत, हे सर्वसामान्य जनतेला मराठवाड्यात येऊन पहा म्हणा. तुम्ही घरात बसून बंगल्यात बसून गप्पा मारणारे हे मराठीचे नाहीतच. हे मराठीचे जर असते तर आज समाज समाजासोबत राहिले असते. आज समाज रस्त्यावर आहे आणि हे कुठेच भाडखाऊचे घरात आहेत, हे मंत्रालयात आहेत, हे दिल्लीत आहेत. हे दिल्लीचे दिल्ल्या वाऱ्या करून हे वरल्या काय म्हणतात ना भाजप सरकारची चाटुगिरी करणारे लोक ती.
अ, सोशल मीडिया असेल किंवा इतर माध्यमांमध्ये असेल, एक मराठा समाजामध्ये आता काही दिवसापासून जे आहे, भरपूर दिवसापासून मनोज जरांगे भावी मुख्यमंत्री म्हणून जे आहे तर सुरू आहे, तर काय मराठा समाज जे आहे तर हे अ, शक्य करून दाखवेल का, काय सांगेल?
मराठा समाज काही बी करून फक्त पाटलाचं काय म्हणणं आहे, मी राजकारणात येणार नाही. आणि पाटील जर राजकारणात जर आले तर हे बाकी कोणत्याच पक्षाला काहीच घेणं देणं नाही. आमचा फक्त एकच नेता आणि एकच देव, ते म्हणजे पाटील. पाटील म्हणते ती दिशा ठरवणार आहे आम्ही. आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही. पाटलांनी जर म्हणले ना मग राजकारणात यायचं, पाटील शंभर टक्के ना एक हजार एक टक्का मुख्यमंत्री करू आम्ही. पण.